अंधेरी जुहू येथील जेव्हीपीडी मैदानावर अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांचा 50वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या भव्य कार्यक्रमाला शिवसेनेचे वरिष्ठ नेते, माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, माजी विधान परिषदेचे आमदार अनिल परब यांच्यासह आदेश बांदेकर आणि हजारो कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. पश्चिम विधानसभेत हजारो नागरिकांना मोफत अन्नदान करण्यात आले. तसेच हजारो विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मोफत पुरवण्यात आले. या कार्यक्रमात मोफत टी शर्टही वाटण्यात आले. त्यामुळे या परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी RD Burman यांचा सदाबहार गाण्याचा संगीतमय कार्यक्रम सादर करण्यात आला. या संगीताच्या कार्यक्रमाने उपस्थितांचे मनोरंजन झालेच, तसेच कार्यक्रमाला एक वेगळीच शोभा आली. संजय मानाजी कदम यांच्या कार्याचे कौतुक करताना अनंत गीते तसेच अनिल परब यांनी त्यांच्या पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आज माझा सहकारी sanjaykadam याचा 50वा वाढदिवस. अतिशय चांगला शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक, सामाजिक कार्याची जाण असलेला कार्यकर्ता, त्याने आज 50व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि त्याच्यामुळे अतिशय उत्स्फूर्त असा उत्साहानं आज वाढदिवस इथं जुहूला संपन्न झालेला आहे. मोठ्या संख्येनं परिसरातील सगळी नागरिक, जनता, कार्यकर्ते इथं उपस्थित होते. एक सच्चा शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्याची ओळख आहे आणि भविष्यातसुद्धा अतिशय एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणूनच त्याची पुढची कारकीर्द असणार आहे. आणि म्हणून आज या वाढदिवसाला आवर्जून मी उपस्थित राहिलो. माझ्या सदिच्छा शुभेच्छा कायम त्याच्या पाठीशी असतात.
आमचे अंधेरी विधानसभेचे संघटक sanjaykadam यांचा 50वा वाढदिवस आहे. मी माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने त्यांना मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीस त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.
या सोहळ्याची चर्चा अंधेरी पश्चिम विधानसभेत मोठ्या प्रमाणावर होत असून या कार्यक्रमामुळे कदम यांच्या पुढील सामाजिक वाटचालीचा ठसा उमटला आहे. संजय मानाजी कदम यांनी उपस्थितांचे आभार मानत तसेच पुढील काळातही समाजासाठी अधिक झटण्याचा निर्धार केला आहे. त्यांच्या या वाढदिवसाच्या सोहळ्यामुळे शिवसैनिक आणि स्थानिक नागरिकांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच पुढील घडामोडी पाहण्यासाठी आणि महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत.